नमस्कार, साथी न्यूज एम एच अकरा या यूट्यूब चॅनलमध्ये मी शकील सय्यद आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. आता जिल्हा परिषद आणि पंचायत समिती ह्या निवडणुका लागत आहेत आणि या अनुषंगाने वाठार निंबाळकर आणि अ, सुरवडी अ, गणामध्ये सध्या इच्छुक कोण आहेत, हे इच्छुक उमेदवार कोण असतील हे आपण सध्या पुढे पाहूयात आणि कोणत्याही उम उमेदवाराची कोणाबरोबर काट्याची टक्कर असेल, जोरदार लढाई कोणामध्ये होईल हे आपण सध्या येथे येथे पुढे पाहूयात. तर श्रीमंत विश्वजित राजे नाईक निंबाळकर हे राजे गटातर्फे वाठार निंबाळकर गणातून जिल्हा परिषद गटासाठी अ, जिल्हा परिषद गटासाठी ते निवडणूक लढण्यासाठी इच्छुक आहेत अशी चर्चा आपल्याला लोकांतर्फे, नागरिकांतर्फे समजते. त्याचबरोबर त्यांच्या विरोधामध्ये अ, ज्येष्ठ नेते श्री प्रल्हाद तात्या साळुंके पाटील यांचे चिरंजीव अ, श्री धनंजय अ, साळुंके पाटील हे सुद्धा निवडणूक लढण्यासाठी इच्छुक असले असल्याचं आपल्याला इथं पाहायला भेटते. त्याचबरोबर महाराष्ट्र केसरी अ, अ, पैलवान बापूदादा लोखंडे हे सुद्धा ढवळचे आहेत आणि हे सुद्धा ल अ, निवडणूक लढण्यासाठी इच्छुक आहेत आणि महाराष्ट्र केसरी असल्यामुळे अ, राजेगटाचे हे जवळचे निकटवर्तीय मानले जात आहेत आणि अ, तालीम क्षेत्रामध्ये त्यांनी चांगलं काम केलं आणि अ, सातारा जिल्ह्याला पहिली गदा देण्याचं काम हे अ, बापूदादा लोखंडे यांच्या माध्यमातून झालेलं होतं आणि अ, एक अ, राजेगटाचे विश्वासू म्हणून अ, महाराष्ट्र केसरी बापूदादा लोखंडे यांच्याकडे पाहिले जातं आहे आणि हे ढवळचे आहेत. त्याचबरोबर त्यांच्या विरोधामध्ये श्री विष्णू लोखंडे हे अ, निवडणूक लढण्यास अ, निवडणूक लढतील अ, असंही आपल्याला पाहायला भेटतंय. आणि अ, जर अ, वेगवेगळे कोणी अ, थोडं झालं पंचायत समितीला कोण असेल किंवा जिल्हा परिषद असेल, परंतु एकाच गावातून हे सध्या दोन उमेदवार आपल्याला अ, इथं पाहायला भेटते. त्याचबरोबर श्री अ, प्रमोद रणवरे सर हे निंबोरेचे आहेत आणि हेही निवडणूक लढण्यासाठी इच्छुक आहेत आणि त्याचबरोबर त्यांच्या विरोधामध्ये श्री अमित रणवरे हे सुद्धा निवडणूक लढण्यासाठी इच्छुक आपल्याला पाहायला भेटत आहेत. त्याचबरोबर श्री किरण साळुंके पाटील हे सुद्धा सुरवडीचे आहे आणि हे अ, किरण साळुंके पाटील सुरवडीचे अतिशय राजकारणामध्ये सक्रिय आपल्याला अ, गेली पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल, अ, या सर्व अ, राजकारणामध्ये अ, सक्रिय पाहायला भेटत आहेत. त्याचबरोबर अ, शंभूराज बोबडेसुद्धा निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहेत आणि त्यांना काट्याची टक्कर श्री गणेश कदम सर हे मुळकवाडीचे आहेत, अ, माजी सरपंच आहेत ते आणि विद्यमान ग्रामपंचायत सदस्य आहेत आणि राजेगटाचे ते अतिशय विश्वासू आहेत आणि हे निवडणूक लढण्यासाठी सध्या इच्छुक आहेत. त्याचबरोबर श्री अ, दुर्योधन ननवरे हे फरांदवाडीचे आहेत, हे माजी सरपंच तसेच आताचे विद्यमान सदस्य आहेत आणि राजेगटाचे ते विश्वासू मानले जातात. त्याचबरोबर त्याचबरोबर रा रामभाऊ ढेकळे माजी सभापती पंचायत समिती फलटण, त्याचबरोबर प्रदेश चिटणीस महाराष्ट्र राज्य राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी हे सुद्धा निवडणूक लढण्यासाठी इच्छुक आहेत, हे आपल्याला पाहायला भेटतंय. त्याचबरोबर श्री बंडू शिंदे हे फारंदवाडीचे आहेत आणि हे सुद्धा निवडणूक लढण्यासाठी इच्छुक आहेत. त्याचबरोबर अंकुश लोखंडे हे सुद्धा निवडणूक लढण्यास इच्छुक दिसत आहेत आपल्याला. त्याचबरोबर ढवळ गटाचे राजे गटाचे आहेत हे श्री अंकुश लोखंडे आणि हे इच्छुक आहेत निवडणूक लढण्यासाठी. त्याचबरोबर धैर्यशील भैया लोखंडे धैर्यशील भैया लोखंडे हे आगवणे गटाचे अत्यंत जवळचे मानले जातात आणि आपण पाहिलं की पाठीमागील विधानसभेला धैर्यशील भैया लोखंडे यांनी आगवणे गटाचं चांगलं ज चांगलं काम केलं आणि एक चांगली लढाई धैर्यशील भैया लोखंडे या युवकाने दिलेली आपल्याला पाहायला भेटते. त्याचबरोबर श्री निवृत्ती खताळ सर हे सुद्धा जिल्हा परिषद निवडणूक लढण्यासाठी इच्छुक आहेत हेही आपल्याला पाहायला भेटते. त्याच त्याचबरोबर श्री नंदकुमार नाळे हे सुद्धा वाठार निंबाळकर या गावचे आहेत आणि हे सुद्धा निवडणूक लढण्यासाठी इच्छुक आहेत. त्याचबरोबर श्री तुकाराम शिंदे हे वाखरीचे आहेत, हे सुद्धा निवडणूक लढण्यासाठी इच्छुक आहेत. त्याचबरोबर श्री रामभाऊ ढेकळे हे आपण आता पाहिलं होतं. त्याचबरोबर श्री अमित नवरे निंबुरे, निवृत्ती खताळ सर मिरगावचे आहेत. माऊली सावंत हे सुद्धा निवडणूक लढण्यासाठी इच्छुक आहेत. त्याचबरोबर अंशुमन निंबाळकर, त्याचबरोबर अनिल बर्गे अनिल बर्गे, त्याचबरोबर विशाल सपकाळ, त्याचबरोबर दत्तात्रय कोळेकर सर हे नांदलचे आहेत आणि हे सुद्धा निवडणूक लढ लढण्यासाठी इच्छुक आहेत. त्याचबरोबर महेंद्र कोळेकर हे नांदलचे आहेत आणि हे सुद्धा निवडणूक लढण्यासाठी इच्छुक आपल्याला पाहायला भेटत आहेत. त्याचबरोबर ज्ञानेश्वर सरक हे सुद्धा ज्ञानदेव सरक साहेब हे सुद्धा नांदल या गावचे आहेत आणि हे सुद्धा निवडणूक लढण्यासाठी इच्छुक आपल्याला पाहायला भेटत आहेत. त्याचबरोबर विक्रम लंबाते हे सुद्धा निवडणूक लढण्यासाठी आपल्याला इच्छुक आहेत, हे सुद्धा आपल्या सर्वांना पाहायला भेटते. त्याचबरोबर आपण आता इथं पाहतोय की राष्ट्रीय समाज पक्षाचे अनेक उमेदवार हे सध्या निवडणूक लढण्यासाठी इच्छुक आपल्याला पाहायला भेटत आहेत. त्यासाठी श्री माणिक मामा लोखंडे माणिक मामा लोखंडे हे ढवळचे आहेत आणि हे सुद्धा राष्ट्रीय समाज पक्षातर्फे जिल्हा परिषद निवडणूक लढण्यासाठी इच्छुक आपल्याला पाहायला भेटत आहेत. त्याचबरोबर श्री खंडेराव सरक मिरगावचे आहेत आणि हे सुद्धा जिल्हा परिषद निवडणूक लढण्यासाठी सध्या इच्छुक आपल्याला इथं पाहायला भेटत आहेत. खंडेराव सरक हे सातारा जिल्हाध्यक्ष आहेत रासपचे आणि हे सुद्धा निवडणूक लढण्यासाठी आपल्याला इच्छुक इथं दिसत आहेत. त्याचबरोबर अशोक लंबाते हे सुद्धा निवडणूक लढण्यासाठी इच्छुक दिसत आहेत. त्याचबरोबर सचिन धायगुडे हे सुद्धा निवडणूक लढण्यासाठी आपल्याला इच्छुक दिसत आहेत. त्याचबरोबर गणेश कोकरे खडकी हे सुद्धा निवडणूक लढण्यासाठी इच्छुक आहेत.
माणिक मामा लोखंडे हे आपण अगोदरच पाहिलं होतं, ज्येष्ठ नेते आहेत रासपचे आणि ढवळगावचे ते आहेत. त्याचबरोबर खंडेराव सरक हे सुद्धा सातारा जिल्हा अध्यक्ष आहेत रासपचे. त्याचबरोबर श्री रमेश चव्हाण सुरवडीचे आहेत. त्याचबरोबर श्री अशोक लंबाते हे सुद्धा ढवळचे निवडणूक लढण्यासाठी इच्छुक आहेत. त्याचबरोबर निशाताई माने निंबोरे गावचे या आहेत आणि निशाताई माने हे सुद्धा निवडणूक लढण्यासाठी इच्छुक आहेत. त्याचबरोबर श्री निलेश लांडगे हे सुद्धा निंबोरे गावचे आहेत आणि निलेश लांडगे हे नि निंबोरे गावचे निवडणूक लढण्यासाठी सध्या इच्छुक आपल्याला इथे दिसत आहेत. त्याचबरोबर विशाल माडकर सुरोडी या गावचे आहेत आणि हे सुद्धा निवडणूक लढण्यासाठी रासपतर्फे आपल्याला इच्छुक दिसत आहेत. त्याचबरोबर दिनकर कोळेकर हे नांदलगाव गावचे युवा आहेत आणि हे युवकसुद्धा राष्ट्रीय समाज पक्षातर्फे निवडणूक लढण्यासाठी आपल्याला इच्छुक आहेत हे दिसतंय. आता आपण पाहतोय की गण आणि गटाची आता सध्या सोडत झालेली आहे आणि ही रचना झाल्यानंतर आता आपण पाहतोय की अनेक अनेक गावां अनेक गावे हे सध्या गावांची रचना हे बदललेली आहे. म्हणजे उदाहरण द्यायचं झालंच तर वाठार निंबाळकर या गणामधून गणामध्ये सुरोडी आणि नांदल आणि मिरगाव ही तिन्ही गावं नव्हती, परंतु यावेळेस हे सुरोडी सुरोडी नांदल आणि मिरगाव ही तिन्ही गावं वाठार निंबाळकर या या गणाला या गटाला जोडल्यामुळे थोडंसं राजकीय राजकीय सूत्र हे सर्व बदललेले आपल्याला पाहायला भे भेटत आहेत. तर नांद नांदल असेल, सुरवडी असेल आणि त्याचबरोबर मिरगाव असेल, हे या अगोदर हिंगणगाव आणि सासवड या गावांना जोडलेली होती. त्यामुळे थोडीशी इथे जे उमेदवार होते थोडे वेगळे होते, परंतु आता आणखीन उमेदवार काय राहत आहेत, कारण ही जी रचना आहे गण आणि गटाची ही रचना आता जाहीर झालेली असल्यामुळे थोडंसं आता काय वातावरण काय चेंज होते काय हे आपण पुढं पाहणं गरजेचं आहे. त्याचबरोबर आता सध्या काही दिवसामध्येच आपण पाहतोय की आरक्षण सोडत ही थोड्या दिवसामध्ये जाहीर होणार आहे आणि आरक्षण सोडतीमध्ये आता याच्यामध्ये काय बदल होत आहेत का हे पाहूनसुद्धा या उमेदवारीमध्ये इच्छुकांची नावे अनेक वाढू शकत आहेत. आणि इच्छुकांची नावे समजा जर याच्यामध्ये जागा काही ठिकाणी जागा जर आरक्षित पडल्या तर यामध्ये आणखीन नावं वाढण्याची शक्यता ही नाकारता येत नाही. आणि जर आरक्षण पडलं तर ही जी आता नावं वाचन केलेली आहेत याच्यामधूनही काही नावं कॅन्सल होऊ शकतात. याच्यामधून काही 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 लोकांचा पा पाठिंबा आहे ज्या जागा आरक्षित आहेत त्यांनाही जाऊ शकतो. आणि ज जर आरक्षण पडलंच तर अनेक नवीन लोक ह्या जागेसाठी आणि निवडणूक लढण्यासाठी तयार होतील असंही चित्र आपल्याला पाहायला भेटतंय.
परंतु सध्या ही जी रचना झालेली आहे गटाची आणि गणाची, तर ही गटाची र रचना काही लोकांना मान्य नाही आणि मान्य नसल्यामुळे काही लोक आणि काही गावं हे हरकती घेण्यास सुरुवात करत आहेत आणि तसे तसे त्यांनी काही ग्रामपंचायतीचे ठरावही केल्याचे आपल्यासमोर आपल्याला पा पाहता येईल. अशी असं आपल्याला ऐकायला भेटतं आहे की काही ग्रामपंचायती ह्या या संदर्भात हरकती घेत आहेत आणि हरकती घेऊन समजा जे गावं त्या पहिल्या गटामध्ये एकत्र होती ती त्या गाव गटांपासून वेगळी झालेली आहेत आणि हे त्या गावांना मान्य नाही, त्यामुळे ही गावं आता सध्या हरकती घेणार आहेत आणि त्या संदर्भात ते जिल्हाधिकारी असतील संबंधित कार्यालयाशी ते अर्ज करून हरकती घेणार आहेत अशी आपल्याला माहिती पाहायला भेटते. आता आपण आता आपण प पुढे सांगा की ही जी मी लिस्ट वाच पाहिलेली आता तुम्हाला जी नावं सांगितलेली आहेत या नावाव्यतिरिक्त अजून कोण कोण व्यक्ती सम समजा निवडणूक लढण्यासाठी इच्छुक आहेत, या नावा ही जी नावं तुम्हाला माहीत असतील किंवा तुमच्या कानी पडली असतील ही नावं तुम्ही नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये सांगितल्यानंतर आम्हालाही कळतील की कोण आणखीन लोक ही उमेदवार जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल ह्या निवडणुका लढण्यासाठी इच्छुक आहेत, हेही आम्हाला कळणं तिथं तितकंच गरजेचं आहे. जे नाव आपल्याला माहीत असेल ते आम्ही आमच्या आपल्या कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि साथी न्यूज चॅनलला आपण सबस्क्राईब केलं नसेल तर साथी न्यूज चॅनलला आपण सबस्क्राईब करा, म्हणजे नवीन नवीन येणारे व्हिडिओ हे आपल्याला नक्कीच पाहायला भेटतील. आणि आपण साथी न्यूज न्यूज चॅनलचा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल आपले मनपूर्वक आभार, धन्यवाद.